<clears throat> नर्मदे हर, नर्मदे हर. 21 नोव्हेंबर. काल रात्री चिचली या गावी पोचलो. मारुतीच्या मंदिरात आमची व्यवस्था होती. तेथील पंडितांच्या घरी भोजन प्रासादी होती. गरम गरम खिचडी, कढी, पुरी असं सुंदर जेवण होतं. पंडितांना 4 मुलं होती. 13-14 वर्षाचं मोठं मूल, त्याच्या खालची उरलेली. इतक्या उत्साहानं मुलं वाढत होती. स्वतः पंडितसुद्धा सोहळ्यात आम्हाला वाढत होते. जेवण झालं. संध्याकाळी काल जेव्हा आम्ही आलो त्यावेळेला उन्हामुळे घामाने भिजलेलो होतो. नदीतून आल्यामुळे कपडे खालूनही सगळे ओले झाले होते. मग ते बदलण्यासाठी मी शेजारच्या एका घरात जाऊन आले. रात्रीच्या सुमाराससुद्धा शेवटच्या कार्यक्रमासाठी मी त्याच मैयांकडे जाऊन आले, कारण संडास बाथरूमची सोय नव्हती. सकाळी पंडित येऊन मला सांगून गेले, माताजी हमारे घर सब व्यवस्था है, आप हमारे घर आइए. इथे अशी व्यवस्था बघितली की सगळ्या देवळातनं पंडित खूप 4:30 4:45लाच येतात आणि गावातनं ते प्रभात फेरी करतात, तर त्यासाठी ते एवढ्या लवकर आले होते. सकाळी आम्ही त्यांच्याकडे गेलो. तेथे माताजींनी चहा दिला आणि 6:45 वाजता आम्ही तेथून निघालो. कठोरा आश्रमात 8:30 वाजता आलो. येताना माझ्या असं लक्षात आलं, माझ्या डाव्या पायातल्या सँडलमध्ये काल काटा गेला आहे आणि तो मला बोचतोय. काल काट्यातून येताना उजव्या पायाच्या बोटातून सुद्धा वरच्या बाजूनी रक्त येत होतं. त्याला रात्री स्वच्छ करून तेल लावलं होतं, रक्त थांबलं होतं, ऑइंटमेंटही लावलं होतं. पण सकाळी चालायला लागल्यावर पुन्हा रक्त यायला सुरुवात झाली. माझा स्पीड त्यामुळे कमी झाला होता. कठोराला थांबण्यापूर्वी आम्ही सँडलमधला काटा पिनेनी काढला आणि मग जरा पुन्हा 1 किलोमीटरभर मला जरा बरं चालता आलं. पण कठोराला थांबल्यावर मात्र प्रथम पाय स्वच्छ धुतले, जखम पुसून घेतली. बरोबर देशमुख काका होते, त्यांच्याकडे बँडेडच्या पट्ट्या होत्या, त्या 2 घेतल्या आणि पायाला लावल्या. अंगठा आणि तिसरं बोट असं माझं दुखावलं गेलं आहे उजव्या पायाचं, त्यामुळे मग त्या दोघांना बँडेडच्या पट्ट्या लावल्या आणि मग तिन्ही बोटं एकत्र करून त्याला एक चिंधी बांधली. सकाळी आम्ही थांबलो तेथे शंकराचं देऊळ होतं. सोमवार आहे म्हणून मी तिथे महिम्न म्हटलं आणि मग आम्ही तिथून पुढे निघालो. पण अजून म्हणावं तसा स्पीड येत नव्हता. थोड्या वेळाने पायाला बांधलेली चिंधी सोडून टाकली आणि पुढे जायला सुरुवात केली. थोडा वेळ रस्ता चांगला होता, चांगला म्हणजे कच्चाच होता पण बरा होता. पण पुढे पुढे रस्ता खराब झाला, जंगल लागलं. नंतर चढ उतार करत थोडा रस्ता भटकलो. नर्मदे हर असा आवाज दिला. मग एक गुराखी पलीकडच्या तीरावरून ओरडला, आप ऊपर चढ गए हैं, नीचे उतरो. पुन्हा पगदंडीने अवघड अशा जागेतून खाली उतरलो.
पाऊलवाट एवढी छोटी होती की पलीकडे दरी, एका बाजूला डोंगर आणि पाऊल कसे ठेवावे असा विचार करत जपून पुढे पुढे पाऊल पुढे ठेवत एकदाचे खाली उतरलो. पुढे नदी क्रॉस करायची. नदीच्या किनाऱ्यावर पलीकडे एक 10-12 वर्षाचा मुलगा आम्हाला हाकारत होता. बाबाजी, माताजी, इधर से आओ. त्याच्या सांगण्याप्रमाणे आम्ही गेलो. नदी गुडघ्यापेक्षा सुद्धा जास्त खोल होती. तो मुलगा माझ्या मागे लागला, माताजी बॅग दे दो. मी म्हटलं, अरे तू छोटा आहेस, राहू दे. पण शेवटी त्याने आमच्या हातातल्या पिशव्या घेतल्या, माझा हात धरला आणि मला म्हणाला, माताजी डरो मत, मैं आपको खींच लूंगा. त्यांनी मला पाण्याबाहेर तर काढलंच, पण नंतर डोंगराच्या चढा भाग चढून वर जायचं होतं, त्यासाठी सुद्धा माझा हात धरून त्यानं मला वर चढवलं. आणि वर तो म्हणाला की डरो मत, मैं खींच लूंगा आपको. वर त्याची कुटी होती. त्याची आई शेतात कापूस खुडायला गेली होती आणि वडील नदीवर कोणी परिक्रमावासी येतात का त्याची वाट बघत बसले होते. त्यांच्या कुटीत खाट होती. ओकांनी तिथे बॅग ठेवली. मग त्यांनी आम्हाला पाणी प्यायला दिलं. अतिशय चुणचुणीत मुलगा, त्याचं नाव मिथून. मग त्याचा फोटो काढला, अगदी खुश झाला. फोटोतील मुलगी सारखी त्याच्या मागे असते असे त्याचे म्हणणे. तिला विचारलं तर अगदी लाजली. 10 वर्षाची मुलगी, काय बोलायचं, मला आश्चर्यच वाटलं. तिथून निघालो आणि पगदंडीने शेतातून नंद गावात पोचलो. 12-12:30ला पोचलो असू. तेथे सदावर्त होतो, पण आम्ही खूप दमलो होतो. जेवण बनवण्याचा उत्साह नव्हता. मग तेथे एक टपरी होती, तिथून मिक्स फरसाण व बिस्किटं घेतली, ते खाल्ले, पाणी प्यायलो आणि 1:30ला तिथून पुन्हा निघालो. ब्राह्मण गावात आलो. 2:30 3 वगैरे झाले होते. गावात शिरतानाच एक बाई भेटली. तिच्या घराच्या पुढेच आश्रम होता. तिने आग्रह केला, चहा घेऊन जा म्हणाली. तिथे चहा घेतला. पुढे आश्रमापाशी आलो तर खूप परिक्रमावासी तेथे पोचले होते. ओटा छोटासा उघड्यावर आणि सदावर्त होते. आम्हाला काल परवा 2 दिवस आधी भेटलेले परिक्रमावासी तेथे होते. त्यांनी सांगितले, तुम्ही येथे राहू नका, नदीकाठाने पुढे जा. खरं पाहता आम्ही ब्राह्मण गावात शिरल्यानंतर तिथे एक टॅक्सी बघितली होती आणि ती पुढच्या गावाला जिथे आम्हाला मुक्कामाला जायचं होतं तिथे जाणारी होती. तर आम्ही दमलो होतो. आमचा असा विचार चालू होता की त्या टॅक्सीने आता त्या गावापर्यंत जावं. पण त्या परिक्रमावासियांनी म्हटलं की कशाला तुम्ही टॅक्सीने जाता, नदीकाठाने पुढे पुढे जा, तिथे काशी विश्वनाथ आश्रम आहे, तेथे जा, तुमच्या मागोमाग आम्ही येतोच आहोत.
मग पुन्हा एकदा नदीकाठाने प्रवास सुरू झाला. तिथल्या माणसांनी सांगितलं, पगदंडी सोडू नका. मग पगदंडीवरून, खडकावरून, पुन्हा पाण्यातून, पूर्णपणे नदीच्या तटावरून काशी विश्वनाथाच्या घाटावर येऊन पोचलो. घाटावर अजिबात गर्दी नव्हती. अगोदर कपडे धुवून घेतले, आंघोळ केली आणि मग घाट चढून वर आलो. सुंदर काशी विश्वनाथचं स्वयंभू जागरूक देऊळ. बंद आश्रम नाही आहे, उघड्या ओट्यावरच आसन लावलं आहे. तिथल्या बाबांनी त्याची महती सांगितली. या देवळाचा उल्लेख शिवपुराणात आहे. मग तेथे मी रुद्र म्हटले. आमच्या मागोमाग तेथे 10-11 परिक्रमावासी आले. सदावर्त असल्यामुळे पोळ्या कराव्या लागणार होत्या, पण बाबाजी आम्हाला म्हणाले, तुम्ही दोघं करू नका, बाकी सगळे परिक्रमावासी करतील. आप खाली भोजन प्रसादी पाहिजे. इथे आल्यावर आम्हाला चुरम्याचा प्रसाद मिळाला. आज देवळात अभिषेक झाला होता. कोणाचं तरी 16 सोमवारचं उद्यापन झालं होतं. बाबाजींनी प्रसाद दिल्यावर मी म्हटले, आज आम्ही खूप भाग्यवान आहोत, आम्हाला 16 सोमवारचा प्रसाद मिळाला. बाबाजींनी आम्हाला पुन्हा बोलवलं आणि म्हणाले, आपका मन भरा शायद भरा नाही आहे, म्हणून त्यांनी पुन्हा भरभरून प्रसाद दिला. अशा प्रकारे आज फार छान अनुभव घेतला. ॲक्च्युली गाडीने पुढे जावा असा विचार करून आम्ही निघालो होतो, ते चुकीचंच होतं, पण मैयाच्या मनात आम्हाला इथे आणायचं होतं आणि आम्ही शंकराच्या सान्निध्यात आज आमची रात्र आणि उद्या सकाळी पुन्हा उद्या सकाळचं उद्या सकाळी. तर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.